संबंधामध्ये मी आमच्या पूर्वजांचा इतिहास सांगतो है ना, म्हणून यदू आणि अवधूताचं आख्यान सांगितलं बरं काय. याला भागवतामध्ये अवधूतोपाख्यान म्हटलेलं आहे. अरे आमचे पूर्वज यदू महाराज एकदा वनातून जात असताना एक अवधूत योगी त्यांना निश्चेष्ट पडलेला दिसला आणि त्या अवधूत योग्यांच्याकडे पाहिलं आणि अवधूत योग्यांच्याकडे पाहिल्यानंतर इतका आनंद वाटला की इतकं ते सुंदर अवधूत योग्यांचं ते रूप होतं, त्यांच्या चेहऱ्यावरती एवढा आनंद होता. यदू महाराज म्हणले, अहो एवढा तुमच्या चेहऱ्यावरती आनंद, अहो हा आनंद मिळवण्याकरता आम्ही अहोरात्र परिश्रम करतोय, पण आम्हाला तो आनंद नाहीये आणि तुम्ही काहीच करत नाहीयेत, तुम्ही निवांत पडलायत आणि एवढा आनंद तुमच्या चेहऱ्यावरती, बारकाई नाही का बरं काय. अवधूत योग्यांनी जे उत्तर दिलं ते फार महत्त्वाचं आहे. अवधूत योगी म्हणतात, मी एवढा आनंदी आहे, काय कारण आहे? तर मी काही करत नाही म्हणूनच मी आनंदी आहे, आणि तुम्ही सगळं काही करता म्हणूनच तुम्ही दुःखी आहे. अहो आपल्याला दुःख काय येतं? मी आणि माझं आलं की दुःख आलं. अवधूत म्हणतात, मी काहीच करत नाही, माझ्याकडून करवून घेणारा कोणीतरी वेगळाच आहे. अहो मनुष्यानं जीवनामध्ये अकर्ता भाव धारण केला पाहिजे बरं काय. अकर्ता. भाईश्रींचं एक वाक्य त्यांच्या कथेमध्ये मी ऐकलं, मनुष्यानं कसं जगावं, त्याचं कार्य प्रेझेंट असावं, कर्ता अबसेंट असावं. भगवंताचं असंच आहे ना, भगवंताचं कार्य प्रेझेंट आहे पण तो अबसेंट आहे ना. अरे मी काही करत नाहीये, माझ्याकडून करवून घेणारा कोणीतरी दुसरा आहे. ही भावना ज्या दिवशी तुमच्या अंतःकरणामध्ये रुजेल ना, त्या दिवशी तुम्हाला आनंद होईल. अरे बापरे महाराज, हे एवढं सगळं तुम्ही कुठून शिकलात हो? कोण्या महाराजाकडून शिकलात जरा सांगा तरी, आम्हाला महाराजाकडे जाता येईल. नाही ना. अरे मी एका महाराजाकडे नाही शिकलो, माझे 24 गुरु आहेत म्हणले. किती गुरु? अरे बापरे, 24 गुरु? हो म्हणे, 24 गुरु. अहो आमचं सगळं आयुष्य गेलं, आता आमचे लाकडं पुढे निघाले, अजून आम्हाला एक गुरु भेटणं आणि तुम्हाला 24 गुरु. <laughs> कोणते कोणते? एकही गुरु सांगणार नाही बरं का, फक्त नावं घेऊन पुढे जाणार आहे. 24 गुरुचा इतिहास सांगितला. पृथ्वीर्वायुराकाशो आपो अग्निश्चंद्रमा रविः कपोतो जगरसिंह सिंधु पतंगो मधुकृत गजः मधुहा हरिणो मीनः पिंगला कुकरोर्भकः कुमारी शरकृत्सर्प ऊर्णना विश्वपेशकृत एते मे गुरुवो राजमूश्चतुर्विंशतिराश्रिताः शिक्षावृत्तिभिरेतेषाम् अन्वशिक्षमिहात्मनः.
हे 24 गुरु आहेत बरं काय. पृथ्वी, वायू, आकाश, आप, अग्नी, चंद्रमा, रवी, कपोत है ना, अजगर, सिंधू, पतंग, मधु, हत्ती है ना, असे अनेक अनेक 24 गुरु भगवंतानं केले. पहिल्यांदा पंचमहाभूताला गुरु केलं, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. पंचमहाभूताकडून अनेक, पृथ्वीकडून क्षमा नावाचा गुण घेतला. आता एकेकाकडून एक एक गुण आहे. नंतर एकेका विषयामध्ये एक एक जीव गेला है ना. आपण वाणीभूषण हरिभक्तीपरायण प्रातस्मरणीय पाटील महाराजांच्या चिंतनातून आपण ऐकलं ना की जीव कसा एकेका विषयामध्ये जातो है ना. शब्द विषयामध्ये कोण गेला, स्पर्श विषयामध्ये कोण गेला है ना. लक्षात आहे का गेलंय कसं आहे? झालं ना कीर्तनामध्ये चिंतन, म्हणून विस्ताराचं काही कारण नाही. एकेका जीवामध्ये झालं ना चिंतन त्या दिवशी, एकेका जीवामध्ये एकेका विषयामध्ये एक एक जीव गेला, त्याचं विचार केला. अनेक अनेक महाराज 24 गुरुचा इतिहास सांगतात. आणि शेवटी 25वा देहगुरु केलाय बरं का. 25वा देहगुरु केला आणि देहाकडून दोन गोष्टी शिकले बरं काय. कोणत्या कोणत्या दोन गोष्टी शिकले? विवेक आणि वैराग्य ह्या दोन गोष्टी महाराज देहाकडून 25वा देहगुरु करून महाराज अवधूत योग्यांनी देहाकडून विवेक आणि वैराग्य शिक्षण घेतलं. देहो गुरुर्मम विरक्ती विवेक हेतुर बिभ्रत्स्म सत्व निधनम सततार्क्युदक्षम तत्वान्यनेन विमृशामि यथा तथापि पारक्यमित्यवसितो विचराम्य संगः. विवेक आणि वैराग्य है ना. बघा, जोपर्यंत मनुष्यामध्ये रक्त आहे, सगळे इंद्रिय साबूत आहेत, बल आहे, तोपर्यंत मनुष्याच्या जीवनामध्ये त्याला विवेक नसतो, त्याला वैराग्य नसतं. आणि एकदा का हे सगळे इंद्रिय गलितगात्र झाले, तो म्हातारा होऊन महाराज एका खाटावर पडला की मग त्याचा विवेक जागा होतो. अरे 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 अरे, मी आयुष्यामध्ये एवढं सगळं केलं, पण जे करायला पाहिजे होतं ते केलंच नाही. मग विवेक जागा झाला. मग त्या विवेकानं मग वैराग्य. आता जेवढी आसक्ती विषयाबद्दल तरुणपणी असते तेवढी म्हातारपणी असते का हो?
आम्ही आमच्या आजोबांना त्यांचा एक कार्यक्रम केला मोठा आणि त्यांना सुंदर फार मोठा पटका पालकोंचा, नवीन नंबर 1चं शर्ट, नवीन चांगलं धोतर त्यांना आम्ही आहेराला दिलं. अगदी म्हातारे झाले होते. आता आजोबा म्हणले हां ते पटका नको, ते नवीन धोतर नको म्हणले, ते नवीन जे आता घातले हे एकदा घातलेलं पुन्हा काढा आणि पुन्हा घाला, खूप कष्ट होते, म्हणजे काहीच नको. मग मला लक्षात आलं की वैराग्य लक्षात यायला ना, हे देहाकडून मिळतं नंतर सगळं झाल्यावर, आहे की नाही. आणि मग पुढे महाराज अत्यंत दिव्य उद्धवाला भगवंताला ज्ञान दिलेलं आहे. इहलौकिक आणि पारलौकिक भोगांच्या असारतेचं निरूपण इथे भगवंतानं उद्धवांना केले. बद्धमुक्ताचं लक्षण सांगितलं, भक्ताचं लक्षण सांगितलं, है ना. जे भगवंताची भक्ती करत नाहीत त्यांची अधोगती कशी होते ते सांगितलं. अष्टादश सिद्धीचं वर्णन केलं, है ना. 8 मुख्य सिद्ध्या सांगितल्या, 10 गौण सिद्ध्या सांगितल्या, है ना. खूप खूप महाराज 4 वर्ण 4 आश्रमाचा विचार सांगितला. भगवंताने विभूतीचं आपल्या वर्णन केलं, है ना. आपल्याकडे भरपूर काही द्रव्य आहे आणि भरपूर असताना जर आपण त्याचं दान जर केलं नाही तर काय होतं, हे भिक्षुगीतातून भगवंतानं फार गोड सांगितलं, भिक्षुगीत सांगितलं, है ना. आणि मग हे सगळं तत्वज्ञान उद्धवाला दिल्यानंतर आता भगवंत म्हणतात, उद्धवा आता हे सगळं तत्वज्ञान मैत्रेय ऋषींना माहिती आहे, मैत्रेय ऋषींच्याकडे जा. मग उद्धवांनी जाताना बद्रिकाश्रमामध्ये भगवंताला आपल्या पादुका मागितल्या बरं काय. आणि भगवंतानं उद्धवाला पादुका दिल्या. रामावतारामध्ये आपल्या पादुका भगवंतानं भरताला दिल्या आणि कृष्णावतारामध्ये आपल्या पादुका भगवंतानी उद्धवाला दिल्या. आणि उद्धव बद्रिकाश्रमाकडे गेले. आता इकडे भगवंत ध्यान लावून बसतात, बलरामदादा ध्यान लावून बसतात. आणि हे जे सगळे यादव आहेत ना ते मस्त मदिरा पिऊन उन्मत्त झाले, एकूण एकामध्ये भांडण करू लागले. बलरामदादा समजून सांगतात, भगवंत म्हणतात, दादा आता आपलं काम झालं, हे आता ऐकण्याच्या मनस्थितीत राहिले नाहीत, आता ह्यांचं ह्यांचं सोडून द्या. हे एकूण एकामध्ये भांडण करू लागले. ती जी एरका वनस्पती होती ना ती उपटायची आणि त्यांना भांडण करायचे. आता तिथं काही शस्त्रास्त्र घेऊन गेले नव्हते ते, बस. आणि मग बलराम दादानं सुद्धा आसन मांडलं, त्यांनीही आपलं अवतार कार्य संपवलं. आणि भगवान एका पिंपळाच्या वृक्षाच्या खाली बसले आणि तो जो दारू, माफ करा, तो जो पारधी होता ना जरा, त्याला जो मासा वगैरे मिळाला होता त्याच्यामध्ये ती जी गोळी मिळाली, त्या दिवशी त्या जरानी महाराज तो बाण घेऊन महाराज जेव्हा वनामध्ये आला तेव्हा भगवंताचे चरण दुरून त्याला दिसले आणि त्याला म्हटलं, अरे किती कोमल पक्षी आहे, किती छान पक्षी आहे, बस तो लक्षवेधी बाण आज आपल्याकडे आहे, म्हणून तो बाण बरोबर सोडला, ते भगवंताच्या चरणाला लागला. अंगठ्याला लागल्या लागल्या जवळ गेला तर भगवान असे पडलेले दिसले बरं का. आणि तो ढळा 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 अश्रू गाळू लागला, शोक करू लागला, अरे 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 माझ्याकडून केवढा मोठा अपराध झाला, अरे माझा बाण भगवंताला लागला. भगवंत म्हणतात, जरा अरे फार शोक करू नकोस, ही माझीच इच्छा आहे, हे माझ्याच इच्छेनं सगळं घडलंय. पण त्यांनी सांगितलं, देवा मी किती पापी, अहो माझा बाण तुम्हाला लागला. भगवंतानं सांगितलं, काही त्याच्यामध्ये वाईट मानू नको, अहो मला आता कोणता नरक मिळेल माहीत नाही, अहो माझा बाण तुम्हाला लागला. भगवंतानं सांगितलं ना, जरा बारकाई नाही का बरं काय. भगवंत म्हणतात, अरे मी ज्याला मारतो त्याचाच उद्धार करतो असं नाहीये, अरे जो मला मारतो ना मी त्याचा सुद्धा उद्धार करतो. म्हणजे.